अपेक्षा एवढीच आहे आणि सगळ्या राजकीय नेत्यांकडनं अपेक्षा आहे, कारण जी घटना मसाजोगमध्ये घडली त्याचं मी उत्तर नंतर देणार आहे. पण अशा प्रकारे जर आमच्याकडल्या गुंतवणूकदारांना त्रास देणे, खंडणी वसूल करणे अशा प्रकारचे प्रकार झाले तर इंडस्ट्री येणार नाही. आणि त्यामुळे माझी सगळ्या म्हणजे माझ्या पक्षासहित सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना विनंती आहे, हे जेवढे वसुलीबाज आहेत हे कोणा ना कोणाचा आसरा घेतात. आपण जर आसरा देणं बंद केलं तर महाराष्ट्राची गती दुपटीने वाढू शकते. आणि मी आज एवढं आपल्याला सांगतो की या संदर्भात आमची भूमिका झिरो टॉलरन्सची राहणार आहे. जो असेल त्याच्यावर कारवाई तर होईलच, पण जो कठोरात कठोर कायदा आहे त्या कायद्यात आम्ही कारवाई करू, करणार, 100% करणार.